पालक आपल्या लेकराच्या सवयी बदलत असताना कधी कधी गिव्हअप करून देतात. म्हणतात, हात टेकले बाबा तुझ्या पुढं, आता आम्हाला काही तुझ्यामध्ये बदल करायची इच्छा नाही आहे, जसा बर्बाद व्हायचा असेल तसा हो. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. या विषयावर पालकांनी कसं वागायचं? होतं असं की पालक हो, तुम्हाला जर दहा लेकरं असतील आणि एका लेकराकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर दहा टक्के ब्लॉक तुम्ही तुमच्या जीवनात करून घेतला आहे. काही हरकत नाही आहे, नव्वद टक्के अजून शिल्लक आहे. तुमचं म्हातारपण, तुमच्या पिढ्या व्यवस्थित जाऊ शकतात. पण तुम्हाला दोन लेकरं आहेत, तीन आहेत, आणि जर समजा त्या दोनमध्ये तुम्ही एकाकडं असं ब्लॉक करून टाकलात की आता तुला काय करायचं आहे ते कर, आम्हाला तुला सांगायचं नाही आहे, तर तुमच्या जिंदगी पन्नास टक्के ब्लॉक झाली. जर समजा दुसरी मुलगी असेल तर ती तर गुणीत लेकरू असतं, सगळं ऐकत असतं, आणि आपल्याकडून नेहमी सांगत असतो आपण की तू मुलगी आहेस, तू लक्ष देऊन कर, आणि मुलगा तो कसाही वाऱ्यावर उधळला तरी चालेल. होतं काय की तुमच्या या वागण्यामुळं त्याला एक लक्षात येतं की आता आपल्याकडं लक्ष देणारं कुणी नाही आहे. मग तो काय काय करतो, तो तशाच प्रकारचे नालायक मित्र शोधतो, त्यांच्यासोबत बोंबलत फिरतो, त्यांच्यासोबत ते जे खातील ते खातो, त्यांच्यासोबत ते जे पितील ते पितो, त्यांच्यासोबत जशा प्रकारच्या त्या शिवीगाळ करतात तशा शिवीगाळ करतो, जिथं ते उभं राहतात तिथं उभं राहतो, शर्टाची बटणं सोडून एका वेगळ्या ॲटिट्यूडमध्ये त्याला असं वाटायला लागतं की मी राजा आहे, माझ्यावर कोणी नियंत्रणाचं नाही आहे. आणि आपल्या पाल्याबद्दल आपल्याला वाटायला लागतं की आता हा सुधारण्याच्या बाहेर झालाय, आता याला सुधारणं शक्य नाही आहे. पालक हो, इथे सगळ्यात मोठी चूक होतीये. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे जे कमावताय ते अर्ध जीवन तुमचं संपलंय. उरलेलं कमवताय कुणासाठी? ज्यांच्यासाठी कमवता आहेत त्यांच्यासाठी जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही कमवताय कशाला? थांबा, थांबा. माझी रिक्वेस्ट असेल की दररोजचा वेळ तुम्ही तुमच्या लेकरासाठी दिलाच पाहिजे. एकदा सांगितल्यावर समजलं नाही, दोनदा सांगा, दोनदा सांगितल्यावर समजलं नाही, वीसदा सांगा, वीसदा सांगितल्यावर समजलं नाही, शंभर वेळेस सांगा, शंभर वेळेस नाही समजलं तर हजार वेळेस सांगा. कधी प्रेमानं सांगा, कधी रागानं सांगा, कधी चिडून सांगा, कधी हान खांद्यावर हात ठेवून सांगा, कधी तो ज्यांचं ऐकतोय त्यांना सांगायला सांगा, कधी पाहुण्या रावळ्यांशी बोलायला सांगा.
कधी त्यांच्या मित्रमंडळींना घरी बोलवून त्या सगळ्यांमध्ये बोलायला सांगा. पर्याय शंभर आहेत. अशा अवस्थेत कसं करायचं या संबंधीचं समुपदेशन घ्या, एक्सपर्टला भेटा. चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती पर्याय सांगू शकतो? शेकडो पर्याय करणं शक्य आहे जर आपल्याला वाटलं की आपला मुलगा सुधारलाच पाहिजे तर. आणि ह्याच्यामध्ये सर्वात मोठी अडचण काय माहिती आहे? तुम्ही नवरा बायकोच आहात. वडिलांनी रागावलं, आईनी पाठीशी घालायचं. लहान आहे बाळ माझं, काय होतं चुकलं तर? थोडंसं काहीतरी शेण खाल्लं, काय होतं तेवढं? आता पुन्हा नाही खाणार, मी खात्री देते. या सगळ्या बोलण्यानं तुमच्या दोघांमध्ये एकवाक्यता नाही आहे, एकमत नाही आहे हे त्याला कळतं आणि मग मात्र त्याच्यामध्ये जे वाईट बदल व्हायला सुरुवात होतात ते बदल तुम्ही रोखू शकत नाही. म्हणून लेकरांशी बोलण्या अगोदर तुम्ही दोघं बंद दाराआड चर्चा करा काय बोलायचंय ते. एकानी दुसऱ्याशी, आईनी जरी रागावलं तरी वडिलांनी शांत बसायचं आहे, वडिलांनी जरी रागावलं तरी आईनी शांत बसायचं आहे. शेकडो पर्याय आहेत त्याच्यावरचे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपला बच्चू सुधारलाच पाहिजे, एक आदर्श नागरिक झाला पाहिजे, एक आदर्श कामगार झाला पाहिजे, एक आदर्श मालक झाला पाहिजे, आदर्श व्यावसायिक झाला पाहिजे. ज्या क्षेत्रात जाईल त्या क्षेत्रात आदर्श. एक कुटुंब म्हणून तर सर्वश्रेष्ठ व्हालच तुम्ही, पण समर्थ, संपन्न आणि समृद्ध भारत घडवण्याची जबाबदारी सुद्धा पालक आणि विद्यार्थी म्हणून आपलीच आहे. याचीही काळजी आपण घ्यायला हवी ना? घेणार ना? आणि हो, अजून चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. एक लाईक, एक कमेंट जरूर लिहा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ ऐकायला आवडतील तेही जरूर लिहा. मला खात्री आहे Midas touch international प्रीस्कूलचे ॲडमिशन सुरुवात झाले आहेत. लवकरात लवकर त्यासाठीही या. नमस्कार.